राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. आजच्या सोशल मीडियाच्या युगामध्ये विवाह सोहळ्याला आमंत्रित करण्यासाठी नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रपरिवार यांना लग्नपत्रिका द्यावी लागते. लग्नपत्रिकेमध्ये समाज जनजागृती करणारे संदेश देऊन महाजन परिवारानं सामाजिक प्रबोधन केलंय. लग्नपत्रिकेत नातेवाईकांचा ठळक उल्लेखही आवर्जून करावा लागतो. मात्र पारोळ्यातील महाजन परिवारानं समाजात एक वेगळा आदर्श निर्माण करून लग्नपत्रिकेत नातेवाईकांच्या नावासह विविध जनजागृती करणारे संदेश ठळक दिले. त्यामुळे महाजन परिवाराचं कौतुक होतंय. पारोळा शहरातील साईनगरातील रहिवाशी कैलासवासी नाना पंडित महाजन यांचे कनिष्ठ चिरंजीव तसेच मनन संस्थेचे उपाध्यक्ष राहुल महाजन, विशाल एजन्सीचे संचालक अमोल महाजन यांचे लहान बंधू, क्षत्रिय माळी संघाचे पंच चिरंजीव विशाल आणि चोपडा तालुक्यातील अडावद येथील सुपुत्र सीताराम महाजन यांची ज्येष्ठ कन्या ची सौका ममता यांचा शुभमंगल सोहळा गुरुवारी एकोणतीस मे रोजी व्यंकटेश नगरातील गणेश मंगल कार्यालयात दुपारी बारा वाजून तीस मिनिटांनी होत आहे. नातेवाईकांसह आप्तेष्ट, मित्रपरिवार यांना आमंत्रित करण्यासाठी दिलेल्या पत्रिकेत लेक वाचवा लेक शिकवा, पाणी अडवा पाणी जिरवा, झाडे लावा झाडे जगवा, रक्तदान श्रेष्ठदान, पर्यावरण वाचवा जीवन वाचवा, मुलगी मुलगा समान दोघेही उंचावेल देशाचा मान असे जनजागृती करणारे संदेश दिलेत. हे संदेश समाजाला दिशादर्शक असल्यानं सर्वत्र कौतुक होत आहे. निसर्गाची विस्कटलेली घडी आपण एका दिवसात ठीक करू शकत नाही, मात्र वृक्षारोपण सारख्या उपक्रमातून सावरण्याचा नक्कीच प्रयत्न करू शकतो. ही बाब लक्षात घेऊन उच्च शिक्षित नव उभयंत्यांनी लग्नगाठ बांधण्यापूर्वी वृक्षारोपण करण्याचा निर्धार केलाय. त्यामुळे व्यापक स्वरूपात पर्यावरणाबाबत जनजागृती होणार आहे. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.